जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पाटील आज एका सामाजिक विषयाच्या निमित्ताने आपल्याशी बोलण्यासाठी इथं उपस्थित आहे. काही दिवसापूर्वी पुण्यातील मराठा समाजाची एक बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि सामाजिक कार्य करणाऱ्या अशा समाजधुरीण व्यक्ती इथं जमलेल्या होत्या. आणि सध्या पुणे परिसरात आणि पुण्यामध्ये ज्या काही मुलींच्या हत्या होतात किंवा त्यांचा छळ होतो आणि विशेषतः मराठा समाजामध्ये या गोष्टी अधिक प्रमाणात दिसून येतात, तेव्हा त्यासाठी काहीतरी पायबंद घातला पाहिजे अशा प्रकारचा एक चांगला विचार घेऊन ही मंडळी एकत्र आलेली होती. आणि त्यामध्ये काही विषय जे झाले त्याचा विचार आता आपण करणार आहोत. खरं म्हणजे पाहता की माझं लग्न झालं त्याला 52 वर्षे झाले. आमच्या काळामध्ये मी आणि माझी पत्नी दोघे पदवीधर होतो. देवाणघेवाण ही बाब त्या काळामध्ये फारशी नव्हती आणि कुणाची दोन्ही कुटुंबाची परिस्थिती नसायची. अशा काळामध्ये त्या काळामध्ये जी लग्ने साधेपणाने व्हायची त्याचा विचार केला आणि आत्ता होतात ते लग्न पाहिल्यानंतर आपण कुठे चाललो असा विचार आपल्याला पडलेला दिसतो. कारण जसजशी काही मराठा समाजाच्या लोकांची परिस्थिती सुधारली, विशेषतः पुण्याजवळच्या लोकांकडे जमिनीचा मुबलक पैसा आला आणि त्या पैशातून मोठ्या प्रमाणात लग्न करण्याची एक पद्धत सुरू झाली. फक्त लग्नच नाही तर साखरपुडेसुद्धा लग्ना इतकेच मोठे होऊ लागले आणि दोन्हीकडची परिस्थिती समान असेल असं नाही आहे, पण तरीसुद्धा मुलीच्या वडिलांना हे सगळं करावंच लागतं आणि त्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले. कारण आपल्याजवळचा सगळा पैसा देऊनसुद्धा वरपक्षाकडचे लोक समाधानी नसतात आणि ते त्यांच्या मागण्या लग्न झाल्यानंतरही वाढत जातात आणि त्या वाढत जाऊन त्या वाढल्यामुळे त्या मुलींचा छळ सुरू होतो आणि कुटुंबालाही त्याची दखल घेऊनसुद्धा काही करता येत नाही. अर्थात यात आणखी एक प्रश्न असा आहे की मुलीला जर वडील असतील तर ते थोडीफार काळजी घेऊ शकतात, पण नसतील तर त्या मुलीला काय करावं हाही प्रश्न होतो. कारण तो छळ सहनच करावा लागतो. कुणाला काय मागणार, माहेरी कोण मदत करणार, अशा प्रकारचे अनेक प्रश्न निर्माण झालेले आता दिसून येतात. आणि हे पाहिल्यानंतर आश्चर्य वाटतं की शिवछत्रपती महाराजांनी एक आदर्श आपल्या इथे निर्माण केला, राजमाता जिजाऊनं एक आदर्श निर्माण केला आपल्या पुढे. मग आपण त्याच्यापासून काय शिकलो? राजमाता जिजाऊने तर कित्येक गरीब मावळ्यांच्या मुलींच्या लग्नासाठी मदतही केलेली दिसून येते. मग असं असताना किंवा शिवकाळामध्ये छळ नावाची गोष्ट मुलींची ही कधी झालेली माझ्या ऐकिवात किंवा पाहण्यातही नाही. याचं कारण असे की मी आता इतिहास अभ्यासक आणि शिवव्याख्याता असल्यामुळे जे चरित्र माझ्या डोळ्यापुढे दिसतं, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ, येसुबाई वगैरे यांच्या काळामध्ये परिस्थिती फार चांगली नव्हती आपल्या लोकांची आणि विशेषतः मराठा समाजाची, परंतु लग्न साधेपणाने व्हायचे. एवढंच काय, स्वतः छत्रपती शिवाजी महाराज तानाजी मालुसरेंचा मुलगा रायबा तानाजी गेल्यानंतर त्याच्या लग्नाला उपस्थित होते. ही लग्न किती साधेपणाने व्हायची, कुठल्या अपेक्षा नसायच्या, काही मागणी नसायची. आणि म्हणून त्या काळातली काही मंडळी सुखी नव्हती का? ती जोडपीसुद्धा सुखी झाली. त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी महान कार्य केलं, आपल्या मुलाबाळांनाही शिक्षण दिलं चांगल्या प्रकारचं आत्ता मागच्या पिढीमध्ये किंवा आमच्या पिढीमध्ये. तेव्हा अशा प्रकारचे प्रश्न आता जे निर्माण झाले त्याच पार्श्वभूमीवर हे मंडळी पुण्यामधली समाजसेवी समाजभावी मंडळी जमली मराठा समाजातली आणि त्याची पार्श्वभूमी श्री अरविंद शिंदे साहेब यांनी व्यक्त केली की कशा प्रकारे काय चाललेलं आहे, सध्याचं वातावरण काय आहे आणि त्यामुळे एक आचारसंहिता आपण तयार केली पाहिजे. कारण मराठा समाजामध्ये काही सगळी श्रीमंत मंडळी नाही आहेत. 20-25% जर लोक सोडले मराठा समाजातले जे पिढीजात गर्भश्रीमंत आहेत ते सोडले तर बाकीच्या जवळजवळ 80% मराठा समाजाची परिस्थिती फारशी चांगली नाही. आणि विपरीत परिस्थिती सध्या अशी दिसून येते की आता मराठा समाजाची मुलं शिकली पण त्यांना नोकऱ्या नाहीत आणि नोकऱ्या नसल्यामुळे शेती करतात म्हटल्यानंतर शेतकरी मुलांना मुलीच पसंत करत नाहीत, आईवडील तर सोडून द्या. ही एक वेगळा प्रश्न निर्माण झालेला आहे. परंतु ज्यांची लग्न होतात आणि मोठ्या थाटामाटात होतात आणि थाटामाटात झाल्यानंतर या प्रकारच्या जोडप्याला काही आनंद मिळतो का? मुलाची मागणी आधी अधिक वाढत जाते, मुलाच्या वडिलांची मागणी अधिकाधिक वाढत जाते आणि मग अशा प्रकारे लग्नाची एक चढाओढ लागलेली. अमुक एका व्यक्तीने खूप चांगलं लग्न केलं, मग त्या प्रकारचं लग्न आम्हाला करून पाहिजे. आणि लग्न कोणी करायचं तर मुलीकडच्या लोकांनी, मुलाकडच्या लोकांनी काय नाही, फक्त मागत राहायचं. आणि याच्यातून अनेक प्रश्न निर्माण झाले की तेवढं करूनही त्या मुलीला सर्वस्व देऊनसुद्धा मुलाच्या वडिलांनी किंवा माहेरच्या लोकांनी, तरीसुद्धा तिचा सांभाळ चांगल्या प्रकारे होत नाही आणि त्यामुळे त्या मुलींचे बळी गेलेले आपल्याला दिसून येतात. त्यासाठी ही मंडळी जी जमली त्याच्यामध्ये मराठा समाजाचे अनेक स्त्री पुरुष होते, तरुण मुलं तरुण मुली होत्या आणि विशेषतः जे मान्यवर होते ते त्यापैकी माजी नगरसेवक आणि पुण्यातील एक एकेकाळचं एक प्रसिद्ध परिवार जे जो आजही पुण्यामध्ये प्रसिद्ध आहे ते श्रीकांत शिरोळे साहेब, श्री अरविंद शिंदे साहेब, श्री अंकुश काकडे माजी नगरसेवक आणि एक सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो. मराठा समाजातील एक इतिहास प्रसिद्ध व्यक्ती विकास पासलकर जे संभाजी ब्रिगेडमध्ये कार्यरत आहेत ते, भानुप्रताप बर्गे मला वाटतं हे पोलीस अधिकारी असावे, सेवानिवृत्त प्रसिद्ध नाव आहे. श्रीमंत कोकाटे आमचे इतिहास अभ्यासक, लेखक आणि उत्तम वक्ते आहेत. विशाल तांबे नगरसेवक, सनी निम्मर हेही माजी नगरसेवक आणि प्रवीण करपे अशा प्रकारची मान्यवर मंडळी पुण्यातली आणि ज्यांच्या घराण्याचा मोठा नावलौकिक आहे पिढीजात, अशा प्रकारच्या मंडळींनी मनावर घेतलं की मराठा समाजामध्ये ज्या ह्या अगदी वाईट गोष्टी आलेल्या दिसतात आणि ज्याच्यातून मुलींना सुख तर मिळत नाही, कोटीमध्ये खर्च करूनसुद्धा त्या मुलींचा बळी जातो, ही अलीकडं आपण उदाहरणं पाहतो. त्यांची नावं मला घेण्याचं काही कारण नाही, कारण अनेक अशी उदाहरणं आहेत आणि त्या मुलींना त्यांची कोणी दाद ना फिर्याद अशा प्रकारचा छळ होऊन त्या मुली शेवटी माहेरी तरी सांगून सांगून किती सांगायचं म्हणून मृत्यूला कवटाळतात किंवा त्यांचा मृत्यू घडवून आणला जातो किंवा त्यांना मारलं जातं. आणि हे याला काहीतरी पायबंद बसावा याच्यासाठी आमच्या ह्या श्रेष्ठींनी जो प्रयत्न करायचं ठरवलं आहे. परवा अरविंद शिंदे साहेबांची मुलाखत मी ऐकली आणि तेव्हा त्यांना विचारलं की मुलाखत घेणाऱ्यांनी की हे कार्य इतकं सोपं आहे का, याला पायबंद बसावं? तर ते म्हटले नाही, पण कुणीतरी सुरुवात केलीच पाहिजे आणि याचा प्रचार प्रसारही झाला पाहिजे. मग प्रचार कसा होणार, कारण हे लोकांच्यामध्ये जागृती कशी होणार, फक्त मीटिंग आणि बैठक घेऊन होणार आहे का? तर त्याच्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि जर कुणी दखल घेतली नाही तर त्या समितीकडे त्या मुलीने किंवा तिच्या पालकांनी तक्रार करायची. त्यानंतर ती समिती त्या व्यक्तीचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल, हा एक भाग. आणि त्यानंतर अरविंद शिंदे साहेब म्हणाले की आपले एवढे कीर्तनकार मंडळी आहेत, हरिभक्त परायण व्यक्ती आहेत, ज्या समाजामध्ये ज्यांचे रोज कीर्तनं चालू असतात त्या कीर्तनाद्वारे ही जनजागृती आणि समाजजागृती झाली पाहिजे. आणि त्यामुळे या गोष्टीमुळे किंवा त्यांच्या प्रचार प्रसारामुळे समाजात नक्की बदल होईल. समाजात नक्की बदल लवकर होत नसतो हे त्यांनी मान्य केलं, परंतु त्याची सुरुवात कुणीतरी केली पाहिजे. आपल्याकडे ज्या रूढी आणि परंपरा खूप वाईट होत्या आत्तापर्यंत, ते महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, कर्मवीर भाऊराव पाटील, कर्मवीर अण्णा, त्याचबरोबर महर्षी धोंडो केशव कर्वे, अशी कितीतरी लोकांनी स्त्रियांच्या बाबतीतले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. प्रसंगी काहींनी तर विधवा विवाह केले आणि समाजाला एक आदर्श घालून दिला. आणि इथे आम्ही एवढ्या चांगल्या सुंदर मुली आपल्या घरात येत असताना आपल्याकडची ही काही धनदांडगी मंडळी, ज्यांना धनदांडगी हा शब्द बरोबर बसतो, ते त्यांना उन्मत्त होतात. गाड्या पाहिजे त्यांना, अमुक पाहिजे, तमुक पाहिजे, आणि ही मागणी वाढत जाऊन त्या पोरीला न्याय मिळत नाही, तिला सुख मिळत नाही. एवढं दिल्यानंतर सुद्धा त्या मुलीचा जीव जातो. हे पाहिल्यानंतर या मंडळींनी ठरवलं की त्याच्यासाठी एक आपण आपल्या समाजापुरती तरी आचारसंहिता तयार करू. कारण विशेषतः महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर मराठा समाजाची संख्या अधिक आहे आणि त्यातली त्यात जमीनदार किंवा इतर क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये आघाडीवर असणारी बरीच मराठा घराणी आहेत. आता उदाहरणार्थ मी काही घराण्यांची नावं सांगतो की त्या घराण्यांनी कधीच हुंडा घेतला नाही, दिला नाही. माझ्या मुलाचं लग्न झालं ते माजी आमदार आणि रमेश आप्पा थोरात जे PDCC बँकेचे चेअरमन होते बराच काळ, यांचा परिवार फार मोठा आहे. मुक्काम पोस्ट खुटबाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथील हा परिवार खूप मोठा आहे आणि त्यांचा नाते परिवार खूप मोठा आहे. परंतु त्यांच्या लग्नामध्ये त्यांनी एक तत्त्व पाळलेलं आहे की जे हुंडा मागतील त्यांना मुलगी द्यायची नाही आणि जे हुंडा आपणही घ्यायचा नाही, देणं नाही आणि घेणं नाही. या देवाणघेवाणामुळे मुलं मुली सुखी होत नाही, अशा प्रकारचा त्यांचा विचार माझ्या पाहण्यात आला, कारण ते माझे व्याही आहेत नात्याने. मग अशा प्रकारची जी कुटुंब व्यवस्था आहे ही निकोप कुटुंब व्यवस्था होती. परिस्थिती असो नाही तर नसो, परंतु मुला मुलींना सुख मिळायचं असेल तर कुठलाही व्यवहारमध्ये आणायचा नाही. आणि या निमित्ताने त्यांनी काही गोष्टी या मीटिंगमध्ये किंवा या बैठकीमध्ये ज्या मांडलेल्या आहेत त्याचा उल्लेख मी करणार आहे. आणखी काही कार्यकर्ते पुण्यामध्ये जसे अरुण निम्हण वगैरे विचारवंत आहेत. गुजरातमधला एक व्यापारी खूप श्रीमंतग्रस्त उद्योगपती आपल्या मुलीच्या लग्नात अनेक मुलींचे लग्न लावून देतो, हेही आपल्याला दिसून येतं. औरंगाबादचा एक व्यापारी आपल्या मुलीच्या बरोबर अनेक मुलींचा लग्न लावून देतो किंवा त्या गरीब लोकांना घरकुलं करून देतो. ही अशी दायित्व असणारी कित्येक मंडळी समाजामध्ये आहेत, परंतु त्यांचा फारसा परिणाम आपल्या मराठा समाजातील श्रेष्ठ, श्रीमंत आणि धनदांडग्या मंडळीवर काही परिणाम झालेला दिसत नाही. आणि जवळपासच्या आता मी उल्लेख केला की पुण्यात माझं आता जवळजवळ 60 वर्ष वास्तव्य आहे. पुणे शहर सोडलं तर पुण्याच्या कडेने सगळी शेती आणि गावं होती. या गावामध्ये पूर्वी फार काही श्रीमंत असे शेतकरी नव्हते, पण जसजसं पुण्याचा विस्तार वाढला, जमिनीला भाव आले, गुंठे विकून पैसे मिळू लागले आणि त्या पैशाचा वापर करताना मुलीच्या वडिलांनी कधी मागे पुढं पाहिलेलं दिसत नाही. खूप मोठे लग्न करून देतात आणि आपली मुलगी सुखी होईल अशा मोठ्या घरात देतात आणि मग त्या घराला आणखीन वाटतं आपल्याकडं अजून काही मिळेल, आणखी काही आपण मागावं आणि मग ते मुलीचा छळ करून मागून घेतात आणि अशा प्रकारे छळ होत असताना आणि पुढे समजा वडीलच राहिले नाही तर भाऊ आणि भावजाई यांच्या दारामध्ये मुलगी जाऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे मराठा समाजातली. कारण मुलीला आई वडील आणि विशेषतः वडील असेपर्यंतच माहेर असतं. त्यानंतरचे बंधू आणि त्या कुटुंबातली मंडळी फारशी दखल घेत नाही आणि अशा वेळेला या आत्महत्या होतात किंवा छळ करून मुली मारली जातात. तर त्याच्यासाठी काहीतरी बंदोबस्त झाला पाहिजे असा विचार करून या मंडळींनी ज्या आचारसंहिता मांडलेली आहे ती आपल्यापुढे मी ठेवणार आहे की हुंडा देणार नाही, घेणार नाही अशा प्रकारचा एक विचार त्यांनी मांडलेला आहे की जे हुंडा मागतील त्यांना मुलगी द्यायची नाही आणि आपणही हुंडा घ्यायचा नाही. छळ करणाऱ्या कुटुंबाशी कुठलाही व्यवहार ठेवायचा नाही. ज्या कुटुंबामध्ये छळ होतोय मुलींचा अशी वार्ता आपल्या कानावर येते, पण आपण कान बंद करून बसतो. आपल्याला माहिती आहे की शेजारच्या मुलीचा छळ होतो, सुनेचा, पण आपण काय करणार? आणि विचारायला गेल्यानंतर म्हणजे तुमचा काय संबंध, अशा प्रकारची उत्तरे ऐकायला मिळतात. त्यामुळे सध्या तर शहरामध्ये कुणी कुणाच्या फंदात पडायला तयार नसतं. शेजारच्या फ्लॅटमध्ये काय चाललं ते शेजाऱ्याला माहीत नसतं आणि त्याच्यातून ह्या घटना घडतात. पूर्वी गावामध्ये असं नव्हतं.
गावामध्ये काही श्रेष्ठ मंडळी असायची, जुनी जाणती, म्हणजे त्या काळामधलं जे गावकरी असायचे, ज्यांना खऱ्या अर्थाने गावकरी म्हणायचे, ते गावामध्ये चार दोन मंडळीच्या शब्दाला पाटील असो, पोलीस पाटील असो, त्यानंतर गावातले कारभारी असो, यांच्या शब्दाला फार मान होता. आणि त्यामुळे गावामध्ये असं जर एखाद्या मुलीचा छळ होत असेल तर ते त्याला दम देऊन सांगायचे की हे चालणार नाही. आणि त्या काळामध्ये अपेक्षाही फारशा नव्हत्या, लोकांची परिस्थिती नव्हती, किरकोळ बाबीसाठी सुद्धा छळ व्हायचा, परंतु तो त्याचा बंदोबस्त केला जायचा. तेव्हा अशा प्रकारे छळ करणाऱ्या मुलींच्या मागे या लोकांनी उभं राहिलं पाहिजे, समाजाने उभं राहिलं पाहिजे आणि घरच्यांनी उभं राहावं अशी अपेक्षा व्यक्त केली. परंतु त्याच्यामध्ये मला एक विचार असाच दिसून आला की ज्या मुलीला पाठीमागे आधारच नाही आहे, बंधू वेगळे झाले, कोणी विचार करत नाही, वडील नाही, आई काय करू शकत नाही, त्यावेळेला त्या मुलीला पर्याय काहीच नसतो, ती माहेरी येऊन राहू शकत नाही. आणि यासाठी एक मार्ग, उत्तम मार्ग इथून पुढच्या पिढीने स्वीकारावा की आपला मुलगा आणि मुलगी, हे मुलगा जर शिक्षित झाला तर मुलगीसुद्धा शिक्षित करावी, म्हणजे तिचा प्रश्न कमी होईल, ती आपल्या पायावर उभे राहिले पाहिजे. मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगा डॉक्टर झाला, तो स्वतःची प्रॅक्टिस करतो. मुलगी आज स्वतःची प्रॅक्टिस करते, ती डॉक्टर झाली. ती जेव्हा शिकत होती तेव्हा तिने मला प्रश्न विचारला. आम्ही दोघंही पतीपत्नी शिक्षकी पेशात असल्यामुळे आमच्या डोळ्यापुढे दुसरा काही विचार नव्हता की आपल्या मुलांनी शिकावं आणि त्यांनी स्वयंपूर्ण बनावं. तेव्हा माझ्या मुलीने मला एकदा प्रश्न विचारला 12वी झाल्यानंतर की तुम्ही भाऊला डॉक्टर करण्यासाठी सगळी मदत करताय आणि मला जर शिकायचं असलं, डॉक्टर व्हायचं असलं तर तुम्ही काय करणार? तेव्हा आम्ही तिला सांगितलं होतं की आम्ही तुझ्यासाठी सुद्धा खर्च करू आणि तू डॉक्टर झाली पाहिजे असं आम्हालाही वाटतं. त्याप्रमाणे ही दोन्ही मुलं आज त्यांच्या स्वतःच्या पायावर उभे राहिली. परिस्थितीची आज गरज नाही, माहेरचे लोकांनी कोणी मदत करायची गरज नाही आणि मुलाकडच्या लोकांनी छळ करण्याचं कारण नाही, कारण ती मुलगी स्वतः स्वतःच्या पायावर स्वयंभू उभी आहे. त्यामुळे ह्या गोष्टी टाळण्यासाठी हा एक उपाय आहे. लग्न विवाह साधेपणाने व्हावे. आता मला वाटतं की 52 वर्षापूर्वी माझं लग्न झालं, मुक्काम पोस्ट पळवे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. त्यावेळेला लग्न सगळं दारापुढं मांडव घालून लग्न व्हायचे. कुठलाही बडेजाव मिरवण्याचं काही कारण नव्हतं. गावातले वादक असायचे, सनई पिपाणी ती सारखी वाद्यच वाजवली जायची, बाकी कुठलीही वाद्य नव्हती. आणि अशा प्रकारे दारात मंडप घातल्यानंतर साधेपणानं लग्न व्हायचं आणि लग्नाला आलेली मंडळीसुद्धा मोजकीच असायची. म्हणजे आणि त्यावेळेला जे जेवणाचे प्रकार होते, आज जे कार्यालयात मोठमोठ्या कार्यालयात आम्हाला ह्याच कार्यालयात लग्न करून पाहिजे, त्याच कार्यालयात पाहिजे, सगळ्या सुखसोयी पाहिजे, मोठा सेट उभा राहायचा आणि त्यामध्ये 20-20 25-25 लाख रुपये खर्च करायचे. ही बाब काही कामाची नाही आहे. त्याचा काही नवरा नवरीला, मुलाला मुलीला काही त्याचा उपयोग नसतो आणि एक दिवसाचं समाधान दुसऱ्या दिवशी कोणी विचारत नाही. त्यानंतर सामानाचं प्रदर्शन, एक लग्नाच्या वेळेलाच त्या मंगल कार्यालयामध्ये किती भांडीन किती काय आणि त्यांचे सगळं फर्निचर लावून ठेवलेलं असतं. हे प्रदर्शन करण्याचं कारण नाही, त्याचा परिणाम ज्याची परिस्थिती नाही त्यांच्यावर होतो आणि त्यामुळे ही लग्न ही साधेपणाने व्हावी. तुम्हाला काय द्यायचं असेल ते घरी नेऊन द्या त्यांच्या, पण इथं समाजामध्ये कशाला प्रदर्शन करताय. कमीत कमी माणसात विवाह सोहळा व्हावा आणि जेवणही साधेपणाने व्हावं. अर्थात आमच्या वेळेला 50-60 वर्षापूर्वी जी लग्न झाली त्याच्यामध्ये दोनच पदार्थ असायचे. समजा लापशी नावाचा एक पदार्थ असला त्याच्याबरोबर आमटी असायची, शिरा असेल तर त्याच्याबरोबर एखादं भाजी असायची, याच्या पलीकडं काही नव्हतं. आणि आपल्याला जर खरंच या मुलामुलींना सुखी पाहायचं असेल तर जुन्नर भागामध्ये सामूहिक विवाह सोहळा पार पाडतात अगदी थोडक्या खर्चामध्ये. फारसा खर्च मुलाला येत नाही, मुलीला येत नाही आणि लग्न आयोजित करणारी मंडळी हे सगळं कार्य आनंदाने पार पडतात. त्यांचंसुद्धा आयुष्य सुखी झालेलं दिसून येतं. तेव्हा अशा प्रकारचे उठाठेव करण्याचं कारण नाही. अर्थात कमीत कमी माणसामध्ये तर सोहळा झालाच पाहिजे, परंतु त्यावेळेला आता मी अनेक लग्नाला उपस्थित राहतो. 6 वाजता असलेलं लग्न 8 वाजता लागतं. 2-2 तास लोक वेड्यासारखी तिथं बसून असतात आणि काही लोक त्यामुळे निघूनही जातात. आणि त्यानंतर लग्नामध्ये जावयांचे सत्कार, मग 10 जावई असले संपूर्ण कुटुंबाचे तर त्यांना मान्यवरांच्या हस्ते सत्कार त्यांचे. मग हे पुढारी, ते नेते, ते उद्योगपती, हे बांधकाम व्यावसायिक, अशा प्रकारच्या गर्जना करत त्यांचा स्वागत समारंभ होतो आणि तो आम्ही एक तासभर पाहायचा. त्यानंतर तिथं आशीर्वाद देणारी 10 मंडळी आणि स्वागत करणारी 8-10 मंडळी. मग ह्यांना राग येईल म्हणून ते आता स्वागत करतील, त्यांनाही बरं वाटणार नाही म्हणून त्यांना स्वागत. इतक्या लोकांची काही गरज नाही. मी रमेश अप्पा थोरात माझे आमदार यांच्या प्रत्येक लग्नामध्ये पाहिलं आहे की मंगलाष्टकंसुद्धा 5पेक्षा जास्त म्हणायची नाही. तिथं किती 10-15 मंगलाष्टकं म्हणणारे कुणी उभं राहतं, तेव्हा त्यालाही मर्यादा पाहिजे आणि आशीर्वाद आणि स्वागताला सुद्धा मर्यादा पाहिजे. ते त्यांच्या लग्नामध्ये मला दिसून आलं. डीजेसारखी वाहनं अलीकडच्या काळामध्ये इतका मोठा आवाज करतात, कित्येक वृद्ध लोकांना त्याचा त्रास होतो. त्यामुळे कित्येक लोक लग्नाला जाण्याचं टाळतात आणि काहीही ऐकू येत नाही. म्हणजे मुख्य समारंभ जो पाहण्यासाठी लोक आलेले असतात त्यांचा आवाज एवढा असतो की तो टाळावा. हे या मीटिंगमध्ये ठरलेलं आहे की साधारण जी काही वाद्य आहेत आपली पारंपरिक, जी पूर्वी आपल्या आई वडील आजोबा आजी यांच्या लग्नात होती, अशी साधी वाद्य जर वाजवली तर चांगली लग्न होतात, काही होत नाही आणि पुढं संततीसुद्धा चांगली तयार होते, तिथं काही अडचण येत नाही. त्यानंतर प्री वेडिंग नावाचा एक शूटिंगचा प्रकार आला की मुला मुलींनी कुठेतरी महाबळेश्वरला जायचं, पाचगणीला जायचं, तिथं रात्रभर राहायचं, शूटिंग करायचं आणि ते शूटिंग नुसतं करून नाही तर ते प्रदर्शित करायचं. आणि सकाळी शूटिंग झाल्यानंतर मुलगा त्या मुलीला म्हणतो की मला तो आवडत नाही, मला पाहिजे तशी मुलगी नाही, आणि तो मुलगा खुशाल निघून जातो आणि ते प्री वेडिंग केलेलं शूटिंग प्रसारित केलं जातं. आणि त्यावेळेला त्या मुलीचा लग्नाचा पुन्हा एवढा मोठा प्रश्न उभा राहतो की हा मुलगा स्वीकारत नाही आणि दुसरा मुलगा त्या मुलीशी लग्न करायला तयार होत नाही. तेव्हा हे टाळलं पाहिजे, त्याची गरज नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, लग्नामध्ये इथे प्री वेडिंग शूटिंग दाखवलं जातं. त्यानंतर लग्नाच्या अगोदरच मुलाचे आणि मुलीचे फोटो मंगल कार्यालयाच्या बाहेर लावले जातात. म्हणजे इलेक्शनला दोन उमेदवार उभे राहतात ना, त्याप्रमाणे असे मोठमोठे फोटो पोस्टर लावायचे. काय गरज आहे का त्याची? आमची लग्न झालेली आम्हालाच फक्त माहिती होतं आणि आम्ही त्या कार्यालयात जमलेल्या लोकांना, परंतु त्याची काही गरजही नाही आहे की आम्ही सगळ्यांना दिसावं मुलगा कसा आहे मुलगी कशी आहे, काही गरज नाही, लोक नंतर पाहतात. विवाह सोहळ्याचा खर्च हा दोन्हीकडच्या व्यक्तीने करावा, फक्त मुलीच्या लोकांनी करावा असं काही कुठं ठरलेलं नाही आहे, पण आपण ठरवले तेव्हा हेही बरोबर नाही आहे. लग्नाचा खर्च दोघांनी करायचा. पारंपरिक वाद्य वाजवावीत, मंगलाष्टके मर्यादित करावी, हे आत्ताच सांगितलं मी. आणि विशेषतः लग्न हे तुम्ही जर लग्नाचा मुहूर्त काढता मला आठवते, काही लोक असे आहेत की 6 वाजताचं जर लग्न असेल ना, तर कुणी किती 50 माणसं जरी जमलेले असले तरी लग्न लावून मोकळे होतात. ते कोणाची वाट बघत नाही. मुलाचा अमुक आला नाही, मुलीचा तमुक आला नाही. लग्नाचं जे वेळ ठरलेले आहे, मुहूर्त तुम्ही ठरवला, 6 वाजताचा मुहूर्त ठरवता, लग्न 8 वाजता 9 वाजता लावता. दुपारचा मुहूर्त 12 वाजता ठरवता आणि 2 वाजता लग्न लावता. आलेल्या लोकांनी काय करायचं हाही प्रश्न पडतो. आणि विनाकारण लोकांचा वेळ वाया घालवायचा हे काही पद्धत बरोबर नाही. वेळेवर विवाह सोहळा लागला पाहिजे. मुलाची मिरवणूक निघते आणि त्यात काही पिऊन त्याचे मित्रमंडळी मस्तपैकी डान्स करत असतात, नाचत असतात, वेडेवाकडे हावभाव करत असतात आणि ते एक एक तास दोन दोन तास उशीर होतो त्यामुळे. तेव्हा हेही थांबलं पाहिजे. त्यानंतर मुला मुलीला उचलून हार घालायचं काय कारण नाही. मुलगा वाटेल खाली उंच असला तर मुलगी त्याच्या गळ्यात हार घालील. पूर्वी तर हारही नव्हते, अशा प्रकारचं काही व्यवस्था नव्हती आणि वेळेवर ही लग्न लागली पाहिजेत अशा प्रकारचे ठराव तिथं या सभेमध्ये झाले. मला एक खूप त्याच्याबद्दल अभिमान वाटला. अर्थात मला जाता आलं नाही, परंतु मला अशा प्रकारचं एक मीटिंग, एक सभा आणि त्यामध्ये ठरलेली आचारसंहिता ही पाहायला ऐकायला मिळाल्यानंतर मला वाटलं की हे चार शब्द मी जे बोलतोय ते लोकांच्यापर्यंत जावे. याच्यातून कोणी गैरसमज करून घेण्याचं काही कारण नाही आहे. आमच्याकडे पैसे, तुमचं काय जातं आहे वगैरे वगैरे. आणि त्याही नंतर लग्न, हळद आणि साखरपुडा एकाच दिवशी ठेवा, म्हणजे एकाच दिवसात लोकांना सर्व गोष्टी पाहायला मिळते. काही काही साखरपुडे तर इतके मोठे होतात की लग्न इतका, आणि मग लोकांनी म्हणायचं वा किती मोठा झाला. मग दुसऱ्याला वाटतं आपल्याला आता हे करता येणार नाही, मग 1-2 एकर जमीनच विकून टाकू. या असल्या गोष्टी टाळण्यासाठी या आपल्या समाज धुरीणाने जी आचारसंहिता आपल्यापुढे मांडलेली आहे तिचा योग्य विचार करावा आणि त्याप्रमाणे अंमलात आणण्याचा प्रयत्न करावा. मी या सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.